नमस्कार मित्रांनो, AW न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत मालेगाव बाह्य मतदारसंघामधील मुंगसे या गावी. मित्रांनो, मुंबई आग्रा हायवेला लगतच हे गाव आहे. तर आपण जाणून घेऊया येथील नागरिकांचा कौल काय आहे, जनतेच्या मनातील आमदार कोण आहे आणि कोण जनतेचं काम करते हे आपण जाणून घेण्यासाठी आपण सगळ्यांशी बोलूया. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
बाप्पू सूर्यवंशी. बाप्पू.
काय वाटतंय मालेगाव बाह्यची निवडणूक आहे, तुम्हाला काय वाटतंय येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल, काय वाटतंय?
दादा भुसे.
दादा भुसे.
दादा भुसे.
नमस्कार दादा. काय दादा नाव तुमचं?
निंबाजी जाधव.
काय वाटतंय तुम्हाला?
यावेळेस 100% दादाजी भुसे.
100%. काय वाटतंय, आता तिरंगी लढत आहे तर तुम्हाला काय वाटतंय?
तरी पण विकास कामं जे केलेले आहेत साहेबांनी, यांच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही.
हां,
एवढी विकास कामं आहेत, आम्हाला सांगता येणार नाही एवढी विकास कामं केलेले आहेत.
विकास कामं झाले तुमचे.
हो.
दादा नमस्कार. तुमचा दादा काही बिल्लाच लागलेला आहे.
हो.
बरोबर, बोला.
साहेबच येतील.
साहेब येतील असं.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
दादासाहेब जिंदाबाद.
तुम्हाला काय वाटतं?
साहेबांशिवाय पर्याय नाही.
तुम्हाला काय वाटतं?
भुसे साहेब.
बोला.
दादासाहेबांनी अनेक विकासाचे कामे केले, बरोबर.
हां.
परंतु त्या जरी तिरंगी लढत आहे, त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नसल्यामुळे साहेबांशिवाय पर्याय नाही, साहेब येतील.
साहेब येतील. काय वाटतं दादा तुम्हाला?
भुसे साहेब.
काय वाटतं दादा?
हो, विकासाचं दादासाहेब भुसे एकदम लीडवर तिथले.
लीडवरती येतील असं वाटतंय तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला?
50,000 लीड येतील साहेब.
50,000. बरं. तुमचं आलं? तर अजून इकडं पाठीमागं पण जनता आहे, तर त्यांच्याकडनं पण आपण. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मी प्रवीण महाले.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत जनता कोणाला कौल देईल असं काय वाटतंय?
येत्या निवडणुकीत विषय जर म्हटला तर दोघं तिघं सगळे टफ फाईट आहेत. बाकी आता विषय असा आहे की मतदान होणार आहे ते फक्त माणूस बघूनच मतदान होणार आहे.
माणूस बघून मतदान.
पक्षावर मतदान नाही आहे. माणूस कोण आहे त्याच्यावरच मतदान आहे.
हां, माणूस कोण आहे त्याच्यावर मतदान होणार आहे.
हो, टफ फाईटच आहे.
म्हणजे टफ फाईट होणार असं वाटतं? बरं बरं. तुम्हाला काय वाटतं दादा?
मला तेच वाटतं.
तीन उमेदवार आहे, बंडू काका बच्छाव, दादा भुसे आणि अद्वय हिरे.
हां, हां,
काय वाटतं तुम्हाला? अद्वय हिरे, काय वाटतं तुम्हाला?
मला बी तेच वाटतं.
टफ फाईट होईल.
यांनी हां जे काही सांगितलं ना तेच वाटतं मला.
आता येत्या मागच्या 15 वर्षात दादा भुसे साहेबांनी विकास केलाय तुमचा?
हां, केला आहे.
केलाय का? काय काम केलंय बा साहेबांनी?
मग भरपूर काम केले त्यांनी.
बरं बरं. तर अशा होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. आपण पुन्हा एकदा त्या साईडला जाऊन पाहू हायवेच्या. आपण मुंगसे गावात आहे. मुंगसे गावात इथं नागरिक बसलेले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा तुमचं?
लक्ष्मण शंकर जगताप.
काय वाटतंय येत्या मालेगाव बाह्यची निवडणूक आहे, कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
<laughs> त्याचं काय नाही अजून, सहसा भुसे साहेब वाटते असं वाटतं.
बरं. भुसे साहेब येतील असं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
बापू रामचंद्र सूर्यवंशी.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काय भुसे साहेबचीच प्रगती आहे, कोण आहे?
बर, काय बाबा, काय वाटतं तुम्हाला?
ते भुसे साहेबच.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
तेच वाटून राहिलं आम्हाला.
तेच वाटतंय. ठीक आहे. अजून इकडे नागरिक बसलेले त्यांच्याशी चर्चा करू. दादा नमस्कार. तुम्ही इथलेच मुंगशाचेच का बाहेरचे? सटाणा. बरं बरं. इथं बाहेरचे आलेले आहे, हे हॉटेल आहे, तर हॉटेलमध्ये बाहेरची मंडळी आलेले आहे. तर इकडे अजून नागरिक आहे, त्यांच्याशी चर्चा करू. इथं मोबाईलवाले दादा आहे, त्यांच्याशी बोलूया. दादा नमस्कार. काय नाव दादा तुमचं?
सूर्यवंशी युवराज शालिकराव.
काय वाटतंय त्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
नाही सांगता आम्हाला.
नाही सांगताय ना, तरी काय वाटतंय, चुरस राहील लढाईमध्ये?
हो.
चुरस राहील. अजून इकडे नागरिक उभे आहेत, तर त्यांच्याशी पण आपण चर्चा करू. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
जगदीश सूर्यवंशी.
काय वाटतंय येत्या आमदारकीची निवडणूक आहे, तीन उमेदवार आहे, बंडूकाका बच्छावे, दादाजी भुसे, त्याच्यानंतर अद्वयजी हिरे. तुम्हाला काय वाटतंय येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून बघताय तुम्हाला?
आमच्या येत्या या मालेगाव बाह्यमध्ये या मतदारसंघाचा विकास काय झालेला हे तालुक्याला माहिती आहे, जनतेला माहिती आहे.
हम्म, हम्म, बरोबर.
त्याच्यामुळे लोक जागृत झालेले आहेत आणि आपले अद्वय आबा हिरे यांचा विजय निश्चित आहे.
हम्म. अद्वय आबांचा विजय तुम्हाला वाटतो. बरं. नमस्कार दादा. काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
आता मी लोकांचा अंदाज घेत राहतो दुकानात, तर साधारण संमिश्र वातावरण आहे.
बरं बरं.
हो, तिघं उमेदवार अगदी जोडीस तोड आहेत आणि तिरंगी लढत असल्यामुळे नक्की काय होईल हे सांगता येत नाही.
संमिश्र वातावरण. हां, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की कुठं काही कल वाटत नाही, म्हणजे स्थिर वातावरण आहे असं?
नाही, कल तर नक्कीच नाही. कल तर नक्कीच नाही.
हां, तुम्ही आता प्रत्येकाशी चर्चा करताय.
कल नक्कीच नाही. हो, आम्ही लोक दिवसभरात 100 लोकांशी गाठभेट होते आमची.
हां,
तर कोणाचं काय म्हणणं, कोणाचं काय म्हणणं, कोणाची कुठे नाराजी, कोणाचे कुठे कोणाला काय वाटतं, पण संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत, त्याच्यामुळे कठीण आहे सांगणं.
बरोबर. हां, कठीण आहे सांगणं तुम्हाला असं वाटतंय.
हो हो हो.
बरोबर, ठीक आहे. अजून दादा इथे. नमस्कार दादा. काय ना दादा तुमचं?
माझं प्रवीण सूर्यवंशी नाव आहे.
इथलेच तुम्ही?
मुंगशाचा प्रॉपर राहणार आहे.
हां, काय वाटतंय तुम्हाला?
आजपर्यंतच्या इतिहासात बघितलं गेलं, मालेगाव बाह्य मतदारसंघात बरेच नेते होऊन गेले, राजकारण करून गेले, पण समाजाला आपण जे देणं लागतो ते प्रॉपर द्यायचं काम प्रशांत हिरे यांच्या घराण्याने केलेलं आहे.
हां. हम्म, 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 हम्म.
ते लाईटचं काम असेल, पाण्याचं काम असेल, शिक्षणाचं काम असेल आणि सर्वात आधी जीवन जगत असताना शिक्षण हे सर्वात महत्त्वाचा टप्पा मनुष्याच्या आयुष्याचा असतो.
तुम्हाला काय वाटतंय, तुमचं मत कोणाला?
हां, तर प्रशांत हिरे, हिरे अद्वय हिरे बाजी मारतील.
अद्वय हिरे ना तुम्हाला तुमचं मत आहे.
हो, ते बाजी मार.
बरं बरं. बाबा नमस्कार. काय ना बाबा तुमचं? काय वाटतंय तुम्हाला त्या निवडणुकीत कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आता असं आहे दादा, सांगायचं म्हणजे आमदार कोण होईल याचाच भरोसा वाटत नाही.
हां,
आता तिरंगी लढत आहे इथं.
लढत तिरंगी.
तिन्हींचं बी मेळ असं आहे, ते पूर्ण टापमध्ये येते तिघं तिघं.
हां, तिघं पण टॉपमध्ये,
तिथं कोण निघेल याचा काही भरोसा वाटत नाही आता, कोणीच सांगू शकत नाही असं.
असं कोणी सांगू शकत नाही.
हां,
बरं बरं, म्हणजे तुम्हाला वाटतंय की तिरंगी लढत आहे, चुरशीची लढत,
तिरंगी लढत आहे, तिन्ही जण टापमध्ये आहेत.
तिन्ही जण टॉपमध्ये.
हां.
ही होती दादांची प्रतिक्रिया. अजून इथं आपल्याकडं मंडळी बसलेली इथं दुकानावर. दादा नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
कैलास सूर्यवंशी.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
अद्वय आबा हिरे.
अदय बाबा. काय वाटतंय तुम्हाला अदय बाबा?
हो, त्याचं शिक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहेत, काम आहेत.
काम.
हो.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं? काय वाटतंय तुम्हाला?
अद्वया बहिरे.
अदय बाबा. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
प्रसाद सूर्यवंशी.
हां, प्रसाद सूर्यवंशी.
प्रसाद सूर्यवंशी. हां,
काय वाटतंय तुम्हाला येत्या आमदारकीच्या निवडणुकीत कोणाकडे बघताय तुम्ही आमदार म्हणून?
हे टफच इलेक्शन दादा, कोणाला म्हणजे कोणाकडे पाहणं असं जनमत आहे आता पुढं.
तुम्ही आता दुकानदार आहे नाही का?
हां
तुम्ही दुकानदार आहे, तुम्ही 100 जणांना दररोज पाहता, बोलता त्यांच्याशी, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे. हो,
तर तुम्हाला काय वाटतं तरी एक साधारण
साधारण अजून मग म्हणजे शेतकरी संभ्रमातच आहे बुवा, असं जे विकासाला मत देतील बुवा असं वाटतं.
विकासाला?
हां, टफ होईल, पूर्ण टफ आहे, एकतर्फे नाही.
पण टप होईल, पूर्ण टप होईल एकतर्फी.
हां.
बोला, काय म्हणणं?
अद्वय आबा निवडायचं कारण असं आहे की तालुक्याला या 20 वर्षात विकास कुठल्या प्रकारचा दिसलेला नाही. तरुणांना ना रोजगार, शेतकऱ्यांना ना पाणी, ना कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे, ना शैक्षणिक सुविधा, अशा कुठल्याही प्रकारच्या म्हणजे विकास इथं मालेगाव तालुक्यात झालेला नाही.
ठीक आहे, तर असं दादांचं मत होतं. तर अजून इथं नागरिक आहे, त्यांच्याशी चर्चा करू आपण. तिकडं काही इकडं साईडला नागरिक बसलेले, तर त्यांच्याशी पण चर्चा करू.
नमस्कार नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
बाळू शंकर सूर्यवंशी.
काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काय, आम्हाला आमचा प्रचार चालू आहे, मशालचा प्रचार चालू आहे.
बरं दादा नमस्कार.
आदोय हिरे.
काय दादा, काय नाव तुमचं?
बाबूलाल भाऊराव सूर्यवंशी.
काय वाटतंय तुम्हाला?
आजोबाई निवडून येते 100%.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं दादा?
संदीप पवार.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत?
नाही, आमचं कसं आहे, आता परिवर्तनाची लाट आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचंच सरकार येईल बुवा, असं एकंदरीत वातावरण दिसतंय.
हां, म्हणजे मालेगावची निवडणुकी टफ होणार आहे.
मालेगावचं असेल किंवा नाशिक जिल्ह्यातलं असेल, नाशिक शहरातलं असेल किंवा एकंदरीत ओव्हरऑल जे आहे बुवा, आता सोशल मीडिया आहे, सर्वे आहे, त्याच्या अनुषंगाने बुवा एक परिवर्तनाची लाट आहे असं.
बरं, तुम्हाला वाटतंय की परिवर्तन होईल असं? बरं, असं दादांचं मत होतं. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
माझं दिलीप दयाराम सूर्यवंशी.
काय वाटतंय तुम्हाला?
की परिवर्तन व्हायला पाहिजे, कारण आमच्या गावात बरंच कामे झाले नाही, पाणी येत नाही, अर्ध्या गावात पाणी येतं, इकडे येत नाही, इकडचे रस्ते झाले नाही. ते.
मुंगसे गावात आले, मुंगसे गावात इथं नागरिक भेटले आपल्याला. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
जीवन सूर्यवंशी.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीत तुम्ही कोणाला आमदार म्हणून बघताय?
आमचे दादा भुसे.
दादा भुसे. काय वाटतंय तुम्हाला, दादा भुसे निवडून आले पाहिजे असं?
आमच्या सुखात दुःखात काही बी प्रॉब्लेम राहिला गावात, काही बी राहिलं तर तेच हजर राहतात. दुसरं उमेदवार अजून आलेले बी नाही गावामध्ये.
ते हजार असं वाटतंय तुम्हाला?
हो.
हम्म, हम्म, हम्म. बाकीच्या उमेदवारांकडे कसं बघता तुम्ही?
काय
अद्वय आबा हिरे असतील की बंडू काका बच्छाव असतील?
नाही नाही, आम्ही फक्त दादा भुसे.
मला दादा भुसे का?
हो.
बरं. तर अजून इथं आता हे हॉटेल आहे, तिथं हे नागरिक बसलेले, तर त्यांचे दादा नमस्ते.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
योगेश सूर्यवंशी.
काय वाटतंय, येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय?
आम्हाला तर दादासाहेब भुसेच पाहिजे. 24 तास लोकांसाठी सेवा देणारे, त्याचबरोबर मालेगावचा विकास, अर्धी रात्री फोन केला तर सर्व कामं एक येणं येणं घेणं सर्व गावामध्ये.
बरं. म्हणजे एकंदरीत तुमचे काम होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
हो.
बरं बरं. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय दादा, काय नाव तुमचं?
विशाल सूर्यवंशी.
काय वाटतंय दादा, येत्या निवडणुकीमध्ये?
ओनली दादासाहेब भुसेच निवडतील आमच्याकडे, त्यांचंच नाव चालू आहे जोरात.
दादा भुसे साहेबांचं नाव.
हो, दादा.
बरं बरं.
हो, बाकीच्यांचं काही इकडे अजून प्रचाराला आले नाही साहेब ते.
बाकीच्या उमेदवारांकडे कसं बघता? प्रचाराला आले नाही.
हो.
बरं बरं, ठीक आहे. अजून इथं नागरिक आहे इथं बसलेले. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सोपान भोसले.
काय वाटतंय, येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कोण आमदार म्हणून बघताय?
आम्हाला आमदार म्हणून दादासाहेब भुसेच पाहिजे, कारण की गोरगरिबांचा नेते आहेत ते, त्याच्यामुळे साहेबच पाहिजे आम्हाला.
बरं. साहेब पाहिजे तुम्हाला असं. बरं. अजून इथं नागरिक मुलं बसलेले, युथ बसलेले, ते चहा पिताय. नमस्कार दादा.
नमस्कार, चहा घ्या साहेब.
हा, नाही चालतंय. काय दादा, काय वाटतंय तुम्हाला, येत्या निवडणुकीत कोण आमदार म्हणून बघताय तुम्ही यावेळेस?
आमच्या मतदारसंघात दादासाहेब भुसे, कारण की त्याला कारण आहे दादा.
दादा भुसे.
आज जर 2 नंबरचे जे उमेदवार आहेत ते कोण आदव हिरे, आम्ही तर काही त्यांना ओळखत नाही, कारण की या 5 वर्षात आम्ही तर काही कधी बघितलं नाही की आमच्या गावात ते कधी आले असतील.
बर बर
आता इलेक्शनच्या तोंडावर सुद्धा अजून त्यांचा चक्कर नाही आहे.
बर.
आता प्रचारासाठी जरी म्हणाल तुम्ही, प्रचारासाठी सुद्धा ते आमच्या गावात अजून पोचू शकलेले नाही आहेत असं.
असं वाटतंय तुम्हाला?
हां, आणि जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचं जर तुम्ही बघाल ते त्यांना वैयक्तिक स्वार्थासाठी राजकारण करायचं आहे असं मला वाटतं. म्हणजे तुला काय दिलं आणि मला काय दिलं याच्यातच त्यांचा विषय संपतोय. यांच्याकडे कुठल्याही विकासाचं विजन नाही. आमच्या गावात जर तुम्ही बघाल, बनवायला रस्ता नाही इतके कामं झालेले आहेत गावात जर गेले इतका म्हणजे कामं नाही आहेत आता सांगायला, करायला काम नाही.
तुमचं मत आहे की विकास झालाय तुमचा, बरोबर? बरं. नमस्कार दादा. काय नाव दादा तुमचं?
अमोल सूर्यवंशी.
काय वाटतंय दादा यावेळेस?
आम्हाला फक्त दादासाहेब भुसे पाहिजे.
दादा भुसे साहेब.
हो.
बरं, ठीक. तर असं होतं येथील मंडळींचं मत. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं मित्रांनो. तर हे होतं मुंगशातील जे लोक होते त्यांचं मत होतं. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या AW न्यूजला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही आमचा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद.